सन्माननीय सदस्य बाबासाहेब पाटील.
सत्ताधारी पक्षाने दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्ताव या ठिकाणी मांडलाय. या प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी मी इथं उभा आहे. आरक्षणाची धाक तर आता वाढलेली आहे, पण आरक्षण हे जे सुरुवात झाली त्याची यापूर्वीच्या आणि आता मात्र स्फोट व्हायच्या ठिकाणी आलेला आहे.
काय पाच दहा मिनिटांनी आता इकडं तिकडं त्याला
असे अशा प्रकारचे अठ्ठावन्न मोर्चे या राज्यामध्ये काढले, त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग, मुलींचा सहभाग
त्याला आता काही राऊंड नाहीच आहे, फक्त भाजप आणि राष्ट्रवादीच आहे. जाऊ दे, समजून सांग.
आणि या मोर्चाचं वेगळं वैशिष्ट्य काय असेल तर एवढा मोठा समाज यायचा आणि त्या ठिकाणी मोर्चा झाल्यानंतर त्या ठिकाणची साफसफाई करून देऊन तिथं मोर्चा झालाय का कार्यक्रम झाला असं कधीच दिसायचं नाही.
त्याला हेवी डायबिटीज आहे शेखरला,
अशा प्रकारचं नोंद घेण्यासारखा कार्यक्रम या मराठा समाजाने केलेला आहे.
थोडे राहिले.
गिनीज बुकामध्ये नोंद झाली. काय कशाच्या अडचणी आहेत आम्हालाही कळत नाही, पण हे मोर्चा निघत असताना आम्ही आज आमदार जरी झालो असलो तर या मोर्चामध्ये त्या त्यावेळेस आम्ही आणि तोच भाग म्हणून मुंबईमध्ये महात्मा गांधीच्या पुतळ्यापाशी अनेक आमदार माझ्यासोबत होते, तिथेही आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं. सरकारमध्ये असलं तरी सरकारचं लक्ष वेधावं म्हणून मंत्रालयाला त्या ठिकाणी आम्ही कुलूप घातलं. राजभवनावर गेलं, राज्यपाल महोदयाकडे जाऊन तिथं त्यांना सूचित केलं की खास अधिवेशन बोलवा, त्याच्यावर आम्हाला मतं मांडायचे आणि अशा प्रकारची विनंती आणि पाठिंबा आम्ही त्या ठिकाणी दिला आणि आम्ही त्या मोर्चाला पाठिंबा दिला, आम्ही सोबत आहोत. बघितलं आज आपण या ठिकाणी काय घडलं. महेश कदम नावाच्या मुलाने, पस्तीस वर्षाचा मुलगा, मी मुंबईत असतानाच आत्महत्या केली. अनेक तर या ठिकाणी आमदारांनी सांगितलं की कितीतरी मुलांनी या ठिकाणी आत्महत्या केली, ही चांगली गोष्ट नाही. पुन्हा एकदा मराठी समाजाच्या तरुणाला सांगतोय, विनंती करतोय, आरक्षण आपण झगडून भांडून घेऊ, पण आत्महत्या करून आपल्या आईवडिलाच्या पुढे एक मोठं संकट उभा करू नये, आपल्या मंडळीच्या पुढे आपण एक संकट उभा करू नये, अशी मला एक त्यांना सूचना आणि विनंती करायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठं हत्यार आपल्या हातात दिलेलं आहे. इथं बोलत असताना बघितलं मी की त्या काळामध्ये आत्महत्या झाल्या त्यावेळेस सरकारने अनेक वेळेस असा शब्द दिलाय की या लोकांना आपण मदत करू, त्यांना दहा लाख रुपये देऊ, पण तशा प्रकारची मदत झालेली दिसत नाही. त्याची सरकारने नोंद घ्यावी, त्यांना देखील मदत करावी. आणि म्हणून शाहू महाराजाचं उदाहरण या ठिकाणी आम्हाला मला द्यावं वाटतंय. असतील, महात्मा फुले असतील, ह्या लोकांनी खरंच या देशाला एक दिशा द्यायचं काम केलं. शाहू महाराजांनी आरक्षणाची गरज काय, एक छोटासा विषय त्यांनी दाखवला लोकांना समजावून. दोन घोडे आणले, एक घोडा आणलं महाराजाच्या पागावरचं आणि एक घोडा आणलं गावामध्ये काम करणाऱ्या माणसाचं. दोघांच्याही पुढे एक ते चना ठेवला, त्याच्यात जे खरा खुराक असतो तो, जो पागावरचा घोडा माहिती आहे त्याला, त्याच्यामध्ये खुराक आहे तो आपल्या पौष्टिक आहे, तो आपल्या कामाचा आहे. त्याला वास आल्याबरोबर तुटून पडला आणि त्याला मात्र त्याच्यात खाऊ दिला गेला. आणि हे नवीन होतं, त्याला माहिती नाही, त्याच्या आयुष्यात कधी खुराक खाला नाही हरभऱ्याचा. वास घेण्यामध्येच त्या पागावरच्या घोड्याने सगळा खुराक खाऊन टाकला. महाराजांनी समोर उदाहरण दिलं की याला याच्यासाठी आरक्षण होणार आहे, त्याच्या बुद्धीची प्रगती कशी होणार आहे, म्हणून आरक्षण द्यायचं शाहू महाराजांनी त्या कालखंडामध्ये दिलंय. आज लोक काही बोलतायत, अनेक लोकांनी सांगितलं मुख्यमंत्री एवढे झालेत, मग त्यावेळेस काय झालं? त्यावेळेस गरज नव्हती, त्यावेळेस घरचं बियाणं होतं, त्यावेळेस घरचा खात होता, एवढा खर्च शेतीवर येत नव्हता आणि तेवढ्या काही आपल्याला अपेक्षा नव्हत्या आणि कमी खर्चामध्ये कमी अन्नधान्यामध्ये आपलं भागायचं. आज स्पर्धेचं युग झालंय, प्रगती झाल्या, शिक्षणामध्ये जे काही अडचणी यायला लागल्यात, आत्ताच गोरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दोघेही वर्ग एकाच वर्गामध्ये आहेत, एक मोठा अधिकारी होतोय, एक त्याला तिथून प्रमोशन देखील मिळू शकत नाही. इंजिनिअरिंग कॉलेजला असेल, बीएमएस कॉलेजला असेल, कुठल्याही डॉक्टर कॉलेजला गेला असेल तर यांच्याकडे एक तर ऐपत नाही, जमिनी कमी झाल्यात, डोनेशन देण्या एवढा पैसा राहू शकत नाही. आता इथं बऱ्याच लोकांनी बोललंय, मी देखील बोलणार आहे. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये आरक्षण दिलंय त्यावेळेस घटनेमध्ये नमूद केलं होतं की हे दोन वर्ष दोन टर्मच राहील, पण कुणीही आरक्षण दिलेलं आरक्षण परत घेतलं नाही आणि घेऊ शकत नाही. म्हणून मला त्याच्यावर आपण का बोलतोय मला कळत नाही की मराठा समाजाला आरक्षण देत असताना आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका. कशासाठी हे बोलायचे आपण? आणि असं कधी घडलंय का, कुणाचं काढून कुणाला दिलंय का आणि देता येते का? म्हणून तो विषय आपण टाळला पाहिजे. कुणाचं आरक्षण काढायची गरज नाही, द्यायचे ते दिलंच पाहिजे, टिकणारं दिलं पाहिजे.
मागल्या गोष्टी काय झाल्या ते काढून इथं वेळ घालण्यामध्ये आता मजा नाही मित्रांनो. आता निर्णयाची वेळ आलेली आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी मी विशेष करून मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि सर्व मंत्रिमंडळाने आपलं मी या ठिकाणी अभिनंदन आणि आभार मानणार आहे. सगळे खवळून उठलेत आणि हे आम्हाला सिद्ध करून दाखवायचे आहे. देशाला सिद्ध नाही, जगाला सिद्ध करून दाखवायचे आहे. सगळ्यांनी आपली आपली भूमिका या ठिकाणी मांडल्या, कुणाचाही विरोध नाही. मला सगळ्या सदस्याला विनंती करायची आहे, आता आरोप आणि प्रत्यारोप करायचीच गरज नाही. आरक्षण द्यायचं, राज्यामध्ये शांतता प्रस्थापित करायची, देत असताना बाकीच्याही लोकांना आरक्षण देण्याची गरज आहे. धनगर समाजाला द्यायचं बोलणं केलं होतं, थोडासा विषय होता. धनगर आणि धनगट हा प्रश्न समजून घेऊन शासनाने, अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये त्याही लोकांना अतिशय खेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये राहणारा हा समाज, त्यांना देखील त्यांच्या मागणीप्रमाणे आरक्षण द्यावं असं माझं मत आहे. मुस्लिम समाज, इथं मुस्लिम समाजाचे लोकप्रतिनिधी नाहीत, पण आपली जबाबदारी आहे. या देशामध्ये बहुजन समाजाचे लोक राहतात, बहुजन समाजाला डोळ्यासमोर ठेवून या राज्यातल्या आणि देशातल्या लोकांनी नेतृत्व राजकारण केलंय, तेच भविष्याच्या काळामध्ये काम आपण पुढच्या काळामध्ये करावं असे माझ्या प्रकारची या ठिकाणी मागणी आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी आरक्षणाला पाठिंबा दिला त्याबद्दल मी सगळ्याचे अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट, नीतीला मान्य असेल गोरे साहेब, राज्यामध्ये महायुतीचं सरकार यावं, एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावेत, फडणवीस साहेब त्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री राहावेत, अजितदादा उपमुख्यमंत्री राहावेत आणि आपण सगळे लग्न त्या सभागृहाचे सभासद राहावं आणि तेव्हाच आरक्षणाला न्याय मिळणार आहे. म्हणून नीती की आरक्षणाला शंभर टक्के आरक्षण मिळावं. आता कोणतरी बोललं, खरं आहे, आपण ठराव केला, मांड मांडली, सगळ्यांनी चांगलं बोललो आपण, पण मागं ज्या काही चुका झाल्यात, कोणतरी बोललं, त्या का चुका झाल्यात त्याच्या.